मुखेड तालुक्यातील बिदर नॅशनल हायवे रस्ता जाणारा बाराहाळी येथील लोक रस्त्यावरच मुख्य बाजारपेठे भरवत असल्यामुळे वाहन चालक व नागरिक यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. मात्र याकडे पोलीस प्रशासन लक्ष देत नसल्यामुळे व्यापारी लोक मनमानी कारभार चालवत आहेत. बाराहाळी हे शहर एक मोठं बाजारपेठ असून या ठिकाणी रहदारीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. बावन तांडे सात खेडे या शहराशी जोडलेलं एक नावाजलेलं शहर म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी व्यापारी वर्गाची मो संख्या मोठ्या प्रमाणात असून काही खरेदी विक्री करायची असेल तर परिसरातील लोकांना या ठिकाणी यावं लागतं. आता दिवाळीचा सण जवळ आलेला आहे, त्यामुळे लोकांची वस्तू खरेदी करण्याची गर्दी वाढणार आहे. म्हणून पोलिसांनी विशेष काळजी घेऊन आपली सुरक्षा तैनात ठेवावी व वाहनधारकांना त्रास होणार नाही अशी काळजी पोलीस प्रशासनाने घ्यावी अशी चर्चा सध्या नागरिकांकडून होत आहे. तसेच आठवडी बाजार दिवशी काही तरुण मुलं रस्त्यावर वाहन लावून ट्रॅफिक जाम करत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे व वाहन रस्त्यावर असल्यामुळे एस टी महामंडळाची बस अर्धा तास रस्त्यावर उभी राहिली आणि पोलीस प्रशासन मात्र डोळेझाक करीत आहे राहिला आहे. त्यामुळे प्रवाशांना व नागरिकांना भयानक त्रास सहन करावा लागत असून एवढेच नसून या ठिकाणी अधूनमधून छोटे मोठे अपघातसुद्धा होत आहेत. म्हणून पोलीस प्रशासनाला नागरिकांनी विनंती केली आहे की आठवडी बाजार दिवशी विशेष लक्ष घालून काही अनुचित प्रकार घडू नये याबाबत काळजी घ्यावी व प्रवाशांना व नागरिकांना आपल्याकडून सहकार्य मिळावं हाच नागरिकांचा व वाहनधारकांचा मुख्य उद्देश आहे.
काय फायदा या बाराहाळीचा? एवढी ट्रॅफिक जाम आहे इथं सगळं. हे चिडपुट्टी येऊ लागले, त्याला कोणीच काय म्हणणार त्यांना. आणि चांगलं तर ऐकायचंच नाही, डबल बोलायला तेच उलट आणखी लोकांना, पोलीसवाल्याला सुद्धा उलट बोलायले. हे गाडीवाले सगळे बाहेरचे येऊन दमदाटी करत पोलीसवाले अंगावर गेले आता. तर पोलीसवाल्याची ताकद नाही याला काढायची. एवढी हालत बेकार आहे इथं. काय आहे? काही उपयोग नाही. एवढा मोठा रोड तो ऐंशी फुटाचा रोड होऊन बी काही फायदा नाही.
गाव माझा न्यूजकरिता बाबूराव वाघमारे, मुखेड, नांदेड.